नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शहापूरमध्ये होणार राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2024. सम्यक प्रबोधन संघ संचलित भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, कांबारे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांच्या विद्यमाने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक पुण्यतिथी आणि साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त या दोन महापुरुषांचे विचार व कार्य समाजापर्यंत पोहोचावे व त्यांच्या विचारांची ओळख व्हावी या उद्देशाने राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा 2024 या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता भीमराव प्रधान कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, कांबारे येथे करण्यात आले आहे. ही स्पर्धा शालेय माध्यमिक गट, कनिष्ठ महाविद्यालय गट, वरिष्ठ महाविद्यालय गट या तीन गटांमध्ये घेतली जाणार आहे. स्पर्धेचे विषय: शालेय माध्यमिक गट, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील कार्य, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे मराठी साहित्यातील योगदान. कनिष्ठ महाविद्यालयासाठी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे सामाजिक व राजकीय विचार, साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन संघर्ष. तर वरिष्ठ महाविद्यालयीन गटासाठी स्वातंत्र्य लढ्यातील एक जहाल क्रांतिकारी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील लोकनेते साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य क्षेत्रातील बंड हे विषय असणार आहेत. या स्पर्धेमध्ये प्रथम दोन क्रमांकांना अनुक्रमे 1000 रुपये, 500 रुपये असे पारितोषिक दिले जाणार आहे. या स्पर्धेसाठी प्रवेश फी म्हणून शालेय माध्यमिक गटासाठी 50 रुपये, महाविद्यालयीन गटासाठी 100 रुपये घेतली जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी संयोजक स्वप्नील प्रधान, देवीदास नवसे, मंगला कांबळे यांच्याशी संपर्क साधावा. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.